पुढली बातमी, वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यासाठी प्रशासनाकडून भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे. सभास्थळी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी येणाऱ्या नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या. 50,000 नागरिकांना बसण्याची व्यवस्था असलेल्या या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आहे. या सभा मंडपातून परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
पालघर जिल्ह्यातला बहुचर्चित असलेल्या वाढवण बंदराचा भूमिपूजनाचा सोहळा उद्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यासाठी हा भव्य असा मंडप तयार करण्यात आलेला आहे. या मंडपाची अंतिम तयारी सध्या सुरू आहे आणि त्या आपण पाहू शकता कशा पद्धतीचे हे बॅनर लावलेले आहेत आणि या वाढवण बंदरासाठी जी प्रशासनाकडून तयारी करण्यात आलेली आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन या ठिकाणी एकवटलेले आहे आणि या पूर्ण मंडपाला एखाद्या छावणीसारखं स्वरूप आलेलं आहे. काही संघटनांनी उद्याच्या होणाऱ्या ज्या कार्यक्रम भूमिपूजनाचा सोहळा आहे या सोहळ्याला विरोध दर्शवलेला होता, त्यांच्याकडून विरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं प्रशासनाने मोठी सुरक्षेच्या दृष्टीने अगदी चोख तयारी ठेवण्यात आलेली आहे. या सभेच्या ठिकाणी जवळपास 50,000 नागरिक बसतील अशी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिवाय या सभेस्थळी येताना नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या पाण्याच्या बाटल्या, थैल्या किंवा सामान जे असेल, पिशव्या ह्या घेऊन येऊ नये अशी सूचना या जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलेली आहे. शिवाय सकाळी 11 वाजेपर्यंत या सभामंडपात यावं अशी देखील सूचना जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना दिलेली आहे. ते एकंदरीत आपण पाहू शकतोय या उद्याच्या भूमिपूजन वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याची अंतिम टप्प्यातली तयारी आपल्याला आज बघायला मिळते. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.
आता.